रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात तुम्ही? मजेत असाल, भगवंताच्या नामस्मरणात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मी आपल्याला अगदी छोटासा उपाय सांगणार आहे जो आपल्याला गुरुवारी करायचा आहे आणि एका छोट्या वस्तूचा हा उपाय आहे जो की आपल्या सर्वांना माहीतच आहे, पण तरीही याचे फायदे काय आहेत, अगदी चमत्कारिक लाभ आपल्या जीवनामध्ये होणार आहेत अशी एक वस्तू आहे, ती आपल्याला गुरुवारच्या दिवशी आपल्या घरी विकत आणायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे आणि त्याचे फायदे काय आहेत तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. गुरुवारच्या दिवशी कुठल्याही गुरुवारी पिवळी मोहरी आपल्याला आपल्या घरी आणायची आहे. अगदी 10 रुपयाला मोहरी येत असेल, थोडीशी घेऊन यायची आहे. आणि आपल्या घरामध्ये जर लक्ष्मी मातेचा वास नेहमीच राहत नसेल, लक्ष्मी माता टिकत नसेल, पैसे टिकत नसतील, आले की लगेच निघून जात असतील तर हा उपाय करायचा आहे. जेव्हा आपण रात्री झोपणार आहोत, म्हणजेच झोपण्याच्या अगोदर आपल्या घरातील सर्व रूममध्ये ही थोडीशी हातामध्ये मोहरी घ्यायची आहे. कुठलाही मंत्र वगैरे काही म्हणायचा नाही. सर्व रूममध्ये थोड्या थोड्या अशा 2-2 4-4 दाणे प्रत्येक कोपऱ्यामध्ये प्रत्येक रूममध्ये टाकायचे आहेत. सकाळ झाली की ही सर्व मोहरी जी आहे ती झाडून काढायची आणि कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून द्यायची आहे. हा झाला पहिला उपाय. आता दुसरा उपाय असा आहे, याच पद्धतीचा आहे. जर घरामध्ये आपल्या मुलांना यश मिळत नसेल, एखादी परीक्षा आपला मुलगा किंवा मुलगी कितीही प्रयत्न करून पास होत नसेल, त्यासाठी हा उपाय करायचा आहे. आणि आपलाही जर व्यवसाय चालत नसेल तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. अगदी महत्त्वाचा उपाय हा आहे. तर गुरुवारच्याच दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे. गाईच्या शेणाची गोवरी आणायची आहे. आता गाय म्हणल्यानंतर गावरानच गाय आपल्याला भेटेल असं म्हणता येणार नाही. कोणत्याही गायीची गोवरी जी आहे शेणाची, शेणापासून बनलेली ती गोवरी आणायची आहे आणि त्या गोवरीवरती थोडासा भीमसेनी कापूर टाकून ती गोवरी प्रज्वलित करायची आहे. त्याचा जेव्हा धूर तयार होईल त्या धुरावरती, त्या गोवरीवरती पेटलेल्या थोडीशी अगदी चिमूटभर त्याच्यावर काय करायचंय तर मोहरी टाकायची आहे आणि तो झालेला जो धूर आहे तो धूर आपल्याला सर्व घरामध्ये ती गोरी आणि तो धूर असा पूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आता फिरून झाल्यानंतर, सगळं झाल्यानंतर, सगळ्या रूममध्ये फिरवल्यानंतर तरीही त्याच्यातून जर धुपन निघत असेल, धूर निघतच असेल तर ती गोवरी गॅलरीमध्ये ठेवा किंवा आपल्या दरवाजामध्ये ठेवा. तिसरा उपाय असा आहे, याच पिवळ्या मोहरीचा आपल्या कुलदेवतेची आपल्यावर कृपा व्हावी, लक्ष्मी मातेची आपल्यावर कृपा व्हावी असं जर आपल्याला वाटत असेल तर लाल कपड्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे, त्याबरोबर एक हळकुंड घ्यायचा आहे, त्याबरोबर भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि थोडंसं हळद कुंकू त्यावरती टाकून पोटळी तयार करायची आहे. एक गाठ मारायची आहे त्या कपड्याला आणि हे जे आहे सर्व साहित्य त्याची गाठ बांधलेली लाल कपड्यामध्ये ते एक गाठोडच तयार होईल, पोटली तयार होईल आणि त्याला लाल धागा लपेटून काय करायचंय तर दरवाजावरती अगदी आपण जेव्हा दरवाजातून आतमध्ये येतो तर अगदी वरच्या भागाला जिथे आपल्या कुलदेवीचा निवास असतो, कुठे असतो कुलदेवीचा निवास? दरवाजातून आतमध्ये जेव्हा येतो तेव्हा बरोबर आपल्या डोक्याच्या वरती मधोमध ही पोटली आपल्याला बांधायची आहे. तर तिथे आपल्या कुलदेवतेचा निवास असतो आणि लक्ष्मी मातेचा सुद्धा निवास असतो. म्हणून येताना जाताना ती पोटली जणू काही आपल्या डोक्यावरती आहे असं आपल्याला जाणवायला हवं, म्हणून ही तिथे बांधायची आहे, दरवाजावरती बांधायची आहे. पण कधी ही सुद्धा गुरुवारीच बांधायची आहे आणि जर पौर्णिमेला जर ही सेवा केली तर अतिशय उत्तम. तर पुढे आता शेवटचा उपाय आहे. आपल्या कामामध्ये अडथळे येत असतील, आपल्या घरातल्या छोट्या लेकरांना नजर लागलेली असेल किंवा आपणही कधी कधी काय करतो, खूपच चांगलं कार्य करत असतो. तुमचं कार्य जर बोलण्याचं असेल नाही का, तुम्ही जर सामाजिक कार्यकर्ते असाल तर कधी कधी आपण चांगल्या पद्धतीचं व्याख्यान देतो, अनेक प्रकार आहेत त्याच्यामध्ये. तर खूप चांगलं कार्य केल्यानंतर सुद्धा लोकांकडून आपल्यावर कौतुकाचा वर्षाव होत असतो आणि मग त्यामुळे काय होते तर काहींची नजर आपल्याला लागत असते किंवा आपण खूप काही धन कमवतो त्या धनाला सुद्धा कुणाची तरी नजर लागते, अगदी सहज कुणाची तरी नजर लागून जाते आणि मग कामामध्ये अडथळे येतात. नजर दोष झाल्यामुळे आपले जे मुलं आहेत घरातले ते चिडचिड करायला लागतात, आपलं कार्यसुद्धा थांबून जातं आणि आपल्याला वाटतं की हे काय झालं, सगळं काही सुरळीत असतं पण मग हे काय झालं. मग यावर उपाय या पिवळ्या मोहरीचाच करायचा आहे. काय करायचंय, संध्याकाळच्या म्हणजे सायंकाळच्या वेळी घराच्या बाहेर जायचं आणि हातामध्ये अगदी मूठभर मोहरी घ्यायची आहे. घराच्या बाहेर जायचं, त्या अगोदर जी मूठभर मोहरी घेतलेली आहे ती सर्व घरामध्ये आपल्याला अशी हातात घेऊन फिरवायची आहे. सर्व घरभर फिरून झाल्यानंतर अगदी आपण प्रदक्षिणा मारतो मंदिरात गेल्यानंतर, तशा पद्धतीने सर्व घराला प्रदक्षिणा मारायची आहे हातामध्ये पिवळी मोहरी घेऊन. आणि बाहेर जाऊन बाहेर गेल्यानंतर दाही दिशांना थोडी थोडी ही जी मोहरी आहे आपल्या हातातली ती फेकायची आहे. आता दाही दिशा कोणत्या?
तर पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण नाही का, आग्नेय, वायव्य, नैऋत्य आणि ईशान्य या 8 दिशांना फेकल्यानंतर अगोदर काय करायचंय, जमिनीवर थोडीशी मोहरी टाकायची आहे आणि अध आणि ऊर्ध्व याला म्हणतात, जमिनीवर आणि आकाशाकडे पाहून सुद्धा काही मोहरीचे दाणे आपल्याला फेकायचे आहेत. आणि माझं सर्व जे अडलेलं काम आहे, जो नजर दोष झालेला आहे माझ्या घरामध्ये, तो सगळा निघून जावा अशी प्रार्थना करायची. मंत्र वगैरे कुठल्याही प्रकारचा म्हणायचा नाही. आणि घरामध्ये आल्यानंतर कुणालाही न बोलता आपल्याला हातपाय धुवायचे आहेत आणि देवासमोर दिवा लावायचा आहे. बस एवढं करा आणि भगवंताची कृपा मिळवा. रामकृष्ण हरी.